नऊ रुपयाला पिचकारी आहे. तेरा रुपयाला तुम्हाला इथे पिचकारी मिळते. पन्नास पन्नास रुपयाला पिचकाऱ्या आहेत. म्युझिकवाला आणि लाईटवाला याच्यामध्ये तीस रुपये. ही आहे ऐंशी रुपयाला, वीस रुपयाला आहे. हे आहे पन्नास रुपयाला आहे. पिचकारीचा चष्मा आहे, हा आहे फोर्टी फाय रुपीजला. दो सौ तीस का? ओके, दो सौ अस्सी का. ये किती? हे बघा, ही तीस रुपयाला आहे.
चालीस.
तीनशे चाळीस, एकशे पस्तीस रुपये किंमत आहे. तुम्हाला इथे पन्नास रुपयाला हर्बल कलर मिळतात. चारशे रुपये किंमत आहे आणि एकशे ऐंशी रुपयाला मिळतात. म्हणजे हे एकशे दहा दहा रुपयाला आहे ते काहीतरी. हे एकशे पन्नास रुपयाला आहे. हे बघा, पन्नास पन्नास रुपये किलो कलर आहे. पन्नास रुपयाला हजार पीस. तर प्राईज आहे साडेसातशे रुपये, तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळते. साठ रुपये किलो, पाचशे रुपये प्राईज आहे, तुम्हाला दीडशे रुपयाला मिळते. साडेतीनशेचा बॉक्स तुम्हाला दीडशेला मिळते. तर मार्केटमध्ये जर घ्यायला गेले तर तुम्हाला डबल टिबलपेक्षा जास्त रेटमध्ये मिळतात ह्या पिचकाऱ्या वगैरे.
होली रहता है, रक्षाबंधन रहता है, दिवाली का रहता है, गणपति का रहता है.
अच्छा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता आणि नीता फॅमिली व्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर अ, लवकरच होळी जवळ येते आणि होळीसाठी आपल्याला पिचकारी आणि कलर्स वगैरे कुठे मिळतात wholesale दरामध्ये ते मी ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचे कलर्स आहेत, हर्बल कलर आहेत, दुसरे पण कलर आहेत. तर बऱ्याच प्रकारचे कलर्स मिळतील आणि भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये पिचकाऱ्या आलेल्या आहेत ज्या wholesale मध्ये आहेत. अ, हा शॉप आहे अ, मुंबईमध्ये मस्जिद बंदर या एरियामध्ये. अ, तर अ, इथे यायचं असेल तर तुम्हाला मस्जिद बंदर अ, स्टेशन वेस्टला यायचं आहे आणि तिथून मग तुम्हाला कसं यायचं ते लोकेशन तुम्हाला दाखवतेच. आता इथे जाण्यासाठी, या मार्केटला ल- जाण्यासाठी लोकेशन मी तुम्हाला दाखवते. तर अ, हा जो आहे या ब्रिजने जायचा आहे, सा लास्ट नंबरचा ब्रिज आहे, तीन नंबरचा ब्रिज. तर या ब्रिजने जायचं आहे. हा जो ब्रिज आहे अ, तर इथून ज्या गाड्या येतात त्या कल्याण, डोंबिवली, अ, ठाणा वगैरे त्या इथून गाड्या येतात. आणि अ, जाताना म्हणजे हा जो आहे तो सी एस टी मार्गे जाणारा रोड आहे, म्हणजे इथून सी एस टीला गाड्या जातात. तर अ, या इथे आपल्याला तीन ब्रिज मिळतात, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. तर हा या थर्ड नंबरच्या ब्रिजला आपल्याला जायचं आहे. हा जो समोर दिसतोय रोड, तर इथून सगळं मार्केट चालू होते. मस्जिद बंदर स्टेशन आहे. आता इथून आपण आलो तर या स्टेशनवरून आल्यानंतर अ, हा जो मार्केट आहे तर इथे आपल्याला जायचं आहे होळीच्या कलरसाठी. मस्जिद बंदर स्टेशनवरून आल्यानंतर, वेस्टवरून आल्यानंतर हा जो आहे मार्केट, तर या मार्केटमध्ये आपल्याला जायचं आहे. इथे सगळं तुम्हाला होळीचं सगळं सामान मिळेल. तर बघा, हा या शॉपचा ॲड्रेस आहे अ, भरतलाल अँड सन्स म्हणून. तर इथे तुम्हाला अ, सध्या अ, तर या शॉपमध्ये सध्या इथे कलर आणि पिचकाऱ्या आहेत, पण इथे सगळ्या प्रकारच्या सणांचे सगळ्या वस्तू मिळतात. राखी आली का राख्यांच्या भरपूर वस्तू असतात, अ, परत कलर्स असतात, अ, दिवाळी असते का दिवाळी सामान असतो, गणपती असते का गणपती सगळं सामान मिळतो. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये मिळतात आणि wholesale दरामध्ये सगळ्या असतात. तर हा शॉप आहे godown number two, J B Shah Market, behind the Prince Fort, Y M Road, near Masjid Bunder Station, Mumbai. तर हा त्यांचा ॲड्रेस आहे आणि ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनला पण मिळेल आणि नंबर पण मिळेल. या शॉपचे ओनर आहे. सर, नाव सांगा तुमचं.
जसवंत भाई, जसवंत चव्हाण.
जसवंत भाई. अच्छा,
होली का पूरा आइटम, ऑल आइटम, पिचकारी, रंग, कलर, गुलाल, पानी वाला कलर।
ओ अच्छा, सगळे कलर्स वगैरे, सगळे पाणीवाले कलर, सुके कलर, सगळे क- प्रकारचे कलर मिळतील इथे या शॉपमध्ये. बघा, सगळा मोठा शॉप आहे इथे होळी होळीसाठी आणि अं, खूप भरपूर क्वांटिटीमध्ये इथे कलर्स वगैरे आहेत. अं, एक एक दोन दोन किलो, पाच पाच किलोच्या गोणीच आहेत. बघा, एवढे सगळे कलर्स आहेत. आणि आता इकडे पिचकाऱ्या पण बऱ्याच प्रकारच्या आहेत. ह्या पिचकाऱ्या ज्या आहेत त्या आहेत तीस तीस रुपयाला आहेत या पिचकाऱ्या. और ये कैसा आहे? हे बघा, तेरा रुपयाला तुम्हाला इथे पिचकारी मिळते आणि तुम्हाला इथे सि- सहा सहा पीस घ्यावे लागतात, तेव्हा तुम्हाला ह्या रेट मिळेल. अं, ये कैसे आहे? हे बघा, पन्नास पन्नास रुपयाला पिचकाऱ्या आहेत. आणि हे बघा, हे तर हातोडीची काहीतरी पिचकारी आहे, वेगळंच काहीतरी एकदम. एकशे वीस रुपयाला आहे. म्युझिकवाला आणि लाईटवाला याच्यामध्ये कितीला आहे? एकशे साठ रुपयाला आहे. आणि वरती पण बघा, भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आलेल्या आहेत पिचकाऱ्या. तर बघा, इकडे आतमध्ये पण, इकडे वरपासून ते हे बघा, एवढा सगळा सगळं इथे वस्तू आहेत. बघा, हे बघा, गर्दी बघू शकता शॉपमध्ये किती आहे. भरपूर क्वा भरपूर क्वालिटीच्या वेगवेगळ्या सगळ्या इथे अं, पिचकाऱ्या आल्या आहेत. मस्त मस्त बघा पिचकाऱ्या आहेत छान अशा. बघा, किती मोठ्या क्वांटिटीमध्ये बघा इथे सेल होतात. ते कलर आहेत सगळे इथे, होळीचे कलर आहेत, organic colour आहेत. बघा, इथे तुम्ही क्वांटिटी बघू शकता, भरपूर प्रकार आहेत इथे, क्वालिटी भरपूर आहे आणि गर्दी बघू शकता, खूप गर्दी असते, कारण खूप चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या इथे वस्तू मिळतात. अ, होळीसाठी अ, सध्या होळीसाठी इथे सध्या भरपूर वस्तू आलेत. बघा, सगळं wholesale मध्ये सगळं सामान आहे. तीस रुपये एक पीस, एक पीस मिळत आहे.
हाँ, एक पीस. नहीं, छः पीस, कम से कम छः पीस.
अ, कमीत कमी सहा पीस घ्यावे लागतात इथे. तर अ, हे बघा, हे कितने काय?
ये आएगा चालीस रुपया.
हे बघा, ही ब- चाळीस रुपयाला पिचकारी आहे ही. आणि ही आहे ऐंशी रुपयाला.
ये आएगा अस्सी रुपया.
आणि ही पण किती घ्यायला लागतात?
छः पीस.
छे पीस, म्हणजे सहा सहा पीस घ्यावे लागतात. हे बघा, हे काय, हे बघा, वीस रुपयाला आहे हे पिचकारी आहेत सगळे.
बीस रुपया.
हे बघा, पिचकारीचे भरपूर क्वालिटी आहेत.
ये डबल प्रेशर आएगा, ये डबल प्रेशर आएगा, डबल टंक, डबल प्रेशर.
हा, अच्छा, म्हणजे अ, हा दोन्हीकडून तुम्हाला इथे पिचकारी आहे दोन्ही पण.
पचास रुपये.
अ, बघा, बंदूक आहे याच्यामध्ये. तर अ, दोन्हीकडनं तुम्हाला अ, पाणी येईल ना. हे कितीला आहे?
तीस रुपया दिखाओ.
हे बघा, ही पण तीस रुपयाला आहे आणि मस्त मस्त छान छान डिझाईन आहेत, नवीन नवीन एकदम आले आहेत. हे बघा.
पैंतालीस रुपये, फोर्टी फोर.
प- पैतालीस रुपये. ओके.
ये आएगा पचास रुपये. ये नहीं,
बघा, ही आहे पन्नास रुपयाला आहे.
ये आएगा चश्मा पिचकारी वाला, इधर से निकलेगा पानी.
हे चश पिचकारीचा चष्मा आहे.
ये टंकी है अलग से.
अच्छा, म्हणजे चष्मा घालून अं, अच्छा, बरोबर.
पैंतालीस, फोर्टी फाइव रुपये.
हे चष्मा घालायचा आणि वरती ब- ब- पिचकारी यायची. हा आहे फोर्टी फाय रुपीजला. और ये कैसा है?
ये टंकी ये दो सौ तीस रुपये का आएगा.
ये दो सौ तीस का, ओके. और ये स्पाइडरमैन का?
ये दो सौ अस्सी रुपये का.
दो सौ अस्सी का. ये कितना लेना पड़ता है?
इसमें तीन चार ले सकते हो.
तीन चार ले सकते हैं.
हर करेक्टर पांच आएंगे सब में.
अच्छा, म्हणजे प्रत्येक वेगवेगळे क- पाच अ, वेगवेगळे कॅरेक्टर आहे. म्हणजे हा समज बा- बार्बीचा आहे. अ, हा कोणचा आहे?
ये दो सौ पचास रुपये,
ये दो सौ पचास का, ओके. और ये वाला?
दो सौ चालीस रुपये,
दो सौ चालीस. ये?
दो सौ बीस.
दो सौ बीस, ओके. तर बघा, भरपूर क- ब- म्हणजे आहे तिथे याच्यामध्ये. ये कितने काय?
ये आएगा तीन सौ पचास.
तीन सौ पचास. ओके, भरपूर मस्त मस्त आहेत, मुलं खुश होतील एकदम. आणि ये कैसे है?
ये आएगा साठ रुपये का.
ये साठ रुपये का.
हाँ, डालते रहो.
और ये?
एक सौ तीस रुपये का.
एक सौ एक सौ तीस रुपये का. ओके, ये?
एक सौ अस्सी रुपये का. ये डबल प्रेशर प्रेशर है, प्रेशर है, ऐसे प्रेशर है.
एक सौ अस्सी. डबल प्रेशर. अच्छा, डबल प्रेशरचे आहेत त्या, म्हणजे दोन्हीकडून पाणी येणार असं आहे.
प्रेशर में सौ सत्तर, वन सेवेंटी.
एकशे हां एकशे सत्तर रुपयाचे आहे. वाव, मस्त. तर बघा, पिचकाऱ्या ॲक्च्युली एवढ्या आहेत ना, तुम्हाला म्हणजे सांगू सगळ्या दाखवू शकत नाही, पण एवढ्या क्वालिटी आहेत ना याच्यामध्ये.
ये आएगा बारह रुपया.
हे बघा, बारा रुपयाला पिचकारी आहे, मस्त एकदम. ये ये कितना लेना पडता है?
ये जितना छः बारह जितना चाहो.
हां, छे म्हणजे कमीत कमी सहा पीस घ्यावे लागतात.
ये आएगा पैंतीस रुपया.
पैतीस.
ये आएगा तीस रुपया.
हे बघा, ही तीस रुपयाला आहे. और ये बड़ा वाला, ये बारबी, ये
ये
बारह रुपये.
पिग पप्पा पिग का तीन सौ पचास.
ये तीन सौ पचास रुपया.
और ये फ्रोजन का?
वो तीन सौ बीस.
तीन सौ बीस का. आणि ये ये वाला?
ये पेटी कितनी का? तीन सौ चालीस.
प्रिन्सेस तीनशे चाळीस.
ऐसा बॉक्स, ऐसा बॉक्स चार सौ
ये तीन सौ पचास.
हे तीनशे पन्नास.
बीस.
भरपूर आहेत बघा, आतमध्ये भरपूर मोठा गोडाऊन आहे त्यांचा.
ये दो सौ चालीस.
आहे किती?
दो सौ चालीस.
दोनशे चाळीस. ओके. आणि हे बापरे, हे केवढे मोठे आहेत बापरे. हे कितीला आहे?
जो मैं रेट बता जाऊंगा, जो आपको
ये तीन सौ नब्बे.
तीनशे नव्वद.
लगेगा लेना.
आणि अं, मजबूत आहे.
प्रेशर प्रेशर ये सात सौ पचास.
हे बघा, हे खूप मोठे मोठे आहेत आणि हे खराब होणार नाही. सातशे पन्नास. एकदम मोठे मोठे आहेत पिचकारे, म्हणजे हे लवकर खराब पण होणार नाही. तुम्ही अं, भरपूर टाइम यूज करू शकता अशा आहेत. तर अं, ज्या सिम्पलमध्ये आहेत स्त्रिया, तर त्या यूज अँड थ्रो आहेत काही जणी. आणि ह्या बघ, काही एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे बघा, हे छान आहे. कितीला आहे?
Seventy five.
Seventy five. और ये?
दो सौ बीस.
दो सौ वीस. खूप साऱ्या क्वालिटी आहेत आणि सगळ्याच क्वालिटी तुम्हाला दाखवू शकत नाही. एवढ्या डिझाईन आहेत ना, खूप नवीन नवीन छान छान असे डिझाईन आलेत आणि एकदम स्वस्तात मस्त आहेत ना. आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. अं, तुम्ही शॉपसाठी पण अं, इथे विक घेऊ शकता किंवा अं, चार पाच जण एकत्र येऊन पण तुम्ही इथे पिचकाऱ्या किंवा होळीचे सगळं सामान इथे येऊन शॉपिंग करू शकता. ब- म्हणजे ग्रुप ग्रुपमध्ये येऊन तुम्ही छान अशी शॉपिंग करू शकता. एकट्याने जर जमत नसेल तर ग्रुप, चार पाच जणांचा ग्रुप करायचा आणि नंतर येऊन अं, एकाने कोणीतरी येऊन शॉपिंग करायची आणि अ, अशी मस्त छान अशी एकदम स्वस्तात मस्त शॉपिंग होते. तर मार्केटमध्ये जर घ्यायला गेले तर तुम्हाला डबल टिबलपेक्षा जास्त रेटमध्ये मिळतात ह्या पिचकाऱ्या वगैरे आणि ते तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये wholesale रेटमध्ये तुम्हाला ते पिचकाऱ्या आणि बाकीचे कलर वगैरे मिळतात. तर कलर वगैरे थोडे दाखवा मला. अच्छा, हे organic colour है क्या?
ये आएगा, हाँ, पाँच सौ का पाउडर.
पाच आहेत क्या? ये कितने कितना लेना पड़ता है?
ये जितना डब्बा चाहो उतना ले सकते हो.
एक डब्बा भी मिल सकता है क्या?
हाँ, एक डिब्बा मिल सकता है.
हर्बल कलर आहे क्या?
Herbal, herbal.
अच्छा, बघा, हे हर्बल कलर आहेत.
ये आएगा पचास रुपया.
हे आहे पन्नास रुपयाला आहे. हर्बल कलर आहे आणि एकशे पस्तीस रुपये किंमत आहे. तुम्हाला इथे पन्नास रुपयाला हर्बल कलर मिळतात. हे स्प्रे कलर आहेत. हे कितने काय? हे बघा, एकशे ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला स- बारा पीस आहेत मला वाटतं हे काहीतरी. बघा, चारशे रुपये किंमत आहे आणि एकशे ऐंशी रुपयाला मिळतात. म्हणजे बघा, wholesale मध्ये तुम्हाला हाफ रेटपेक्षा पण कमी मिळत आहेत. पाचशे पन्नासला पॅकेट आहे, म्हणजे पन्नास पॅकेट आहेत. अं, हे बलून आहे त्याच्यामध्ये. शंभर रुपयाला पूर्ण पत्ती आहे फुग्यांची. हे बघा, हे स्ट्रॉ बलून आहेत. हे पण पन्नास पन्नास रुपयाला आहे. त्याच्यामध्ये जवळ अक- एकशे अकरा पीस आहेत.
दो सौ बीस का.
बड़ा साइज, बड़ा
हे बघा, हे शं एकशे एकशे दहा रुपयाला आहे. हे एकशे दहा दहा रुपयाला आहे ते काहीतरी. बघा, हे एकशे पन्नास रुपयाला आहे. इथे सगळ्या प्रकारचे कलर्स आहेत वेगवेगळे, खूप सारे कलर्स आहेत.
हरा
हे बघा, भरपूर प्रकारचे कलर्स आहेत. हमेशा होली का सामान रहे के कौन सा कौन सा सामान रहते इधर?
होली रहता है, रक्षाबंधन रहता है, दिवाली का रहता है, गणपति का रहता है।
अच्छा, मतलब फेस्टिवल जैसे ऐसे आते हैं, ऐसा चीज अलग अलग रहता है आपके इधर. अभी होली का जाएगा तो आपकी की कौन सा सामान आएगा अभी इधर?
अभी होली का रक्षाबंधन आएगा.
रक्षाबंधन का आएगा, ओके. म्हणजे वेगवेगळे जसे जसे फेस्टिवल असतात त्याप्रमाणे सगळे इथे wholesale मध्ये सगळ्या वस्तू येतात अ, आणि खूप स्वस्तात मस्त असतात बघा. आणि भरपूर क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सगळे इथे वस्तू येतात आणि इथूनच सगळा सा- माल आपला जो का असतो तो शॉपमध्ये वगैरे सप्लाय होतो. बरेच सगळे शॉपवाले, अ, दुकानदार जे असतात तर ते इथून सगळं श- सामान घेतात आणि आपल्या श- प्रत्येक शॉ- शॉपमध्ये जाऊन विकतात सगळं सामान इथे. हे कलर आहेत, हे कैसे आहे?
एक सौ बीस रुपये का.
एकशे वीस रुपये कलर आहे ते.
मैना, तोता मैना.
तोता मैना. अ, एकशे नऊ ब्याण्णव रुपये प्राईस आहे, एकशे वीस रुपयाला मिळत आहेत.
चार सौ अस्सी रुपये का एक बुरुश.
चा चारशे ऐंशी रुपयाला. कितने पीस है इसमें?
नहीं है.
कितना पीस रहते हैं इसमें?
इसमें रहेंगे बारह डजन.
बारा डझन रा- अ, राहणार याच्यामध्ये. और ये डब्बी का कलर कैसा आहे? पाचशे रुपये प्राईस आहे आणि एकशे ऐंशी रुपयेमध्ये तुम्हाला डब्बीचा कलर मिळते. हे बघा, पन्नास पन्नास रुपये किलो कलर आहे आणि सगळ्या प्रकारचे क भरपूर कलर आहेत बघा इथे. अ, एक एक किलो ले- लेना पड़ता है ना?
हाँ, एक एक किलो का पैकेट आएगा.
एक एक किलोचे.
से लेके जितना क्वान्टिटी से मिलेगा.
अच्छा, आणि ये ये क्या रहता है?
ये पानी भर के फेंकते ना थैली, वो है.
थैली, अच्छा, पाणी, हां, म्हणजे होळीसाठीच आहेत ते. हे कितीला आहे?
पचास रुपये में हजार पीस.
पन्नास रुपयाला हजार पीस?
हजार पीस.
बापरे, पन्नास रुपयाला तुम्हाला इथे हजार पीस मिळत आहेत. वा, भारी.
हाँ, पतली रहती है, वाटर बॉम्ब फेंकने के बाद फूट जाती है.
ओ, अच्छा, फेकल्यानंतर फुटेल अशी वा- म्हणजे पिशवी आहेत. ये ये क्या किसके लिए डब्बी है?
ये कलर पैकिंग करते हैं. इसके अंदर कलर भर के भी बेचते लोग.
कलर पॅकिंग के लिए. अच्छा, म्हणजे विकण्यासाठी जे शॉप वगैरे ठेवा, म्हणजे स्टॉल वगैरे होतात ना, त्यांच्या डब्बे आहेत. हे किती का रहेगा ये?
ये नब्बे रुपये में छः डजन है.
नव्वद रुपयाला सहा डझन आहेत आहेत हे को- हे कोणचा कलर आहे? पेस्टच आहे. गोल्डन, सिल्वर सगळ्या पेस्ट आहेत, कलर पेस्ट आहेत. अ, या तुम्हाला दोनशे रुपये काहीतरी प्राईस आहे याच्यावर.
सौ
शंभर रुपयाला मिळते. दोनशेचे आहेत, शंभरला मिळते.
स्प्रे आएगा.
स्प्रे, हे काय स्प्रे कलर करायचं आहे?
अढ़ाई सौ रुपये, हाँ, जो ढक्कन रहेगा वही कलर.
अच्छा, हे जे झाकण आहे त्याचा तोच कलर सेम मिळेल तुम्हाला. स्प्रे कलर आहे ते. हे कितने काय रहते आहे? अडीचशे रुपयाला आहे. याच्यावर प्राईज आहे साडेसातशे रुपये, तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळते. अ, पन्नास टक्के पण पेक्षा पण कमी किमतीमध्ये क कलर, पिचकाऱ्या वगैरे सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. कलरचं आहे नुसतं शॉप. तर बघा, कलरचे दाणे त्याच्यामध्ये. कितने का कलर आहे? साठ रुपये किलो.
आणि बाकीचे?
दो सौ रुपये किलो है, चार सौ रुपये किलो है.
साठ रुपये किलोपासून दोनशे, चारशे, पाचशेपर्यंत किलोचे आहेत बघा. आणि इथे अ, हे बघा, हे पण आहेत सुके कलर. आणि ये कौन सा कलर बोलते हैं इसको?
सब अलग अलग कलर है.
पाच सौ. इसमें क्या रहता है?
एकदम प्योर है.
अच्छा, प्युअर कलर आहे. पाचशे रुपये किलोने आहे. पूर पिचकाऱ्याचे आणि रंगांचे अ, हे आहेत, शॉप आहेत. कलर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ते तर संपूर्ण गल गल्लीचं इकडे सगळं सामान तुम्हाला इथे होळीचं, दिवाळीचं, जसे जसे सीझ सण येतील त्याप्रमाणे सगळे इथे साहित्य मिळतं इथे बघा. कैसा आहे? एकशे चाळीस रुपयाला कलर्स आहेत. ऑर्गॅनिक हर्बल वॉटर कलर आहे ते. एकशे वीस रुपये आहेत. साठ रुपये किलो. ये कितने का है? बारा नहीं, ज़्यादा लगता है. सहा डझन आहे दोनशे वीस रुपयाला. स- पंचावन्न रुपयाला पीस आहेत. पाचशे पीस आहे. अच्छा, चारशे ते पाचशे पीस असतील जवळजवळ याच्यामध्ये. वेगवेगळ्या रेटमध्ये पिचकार आहेत, भरपूर आहेत पिचकार आहे बघा. सगळं कलर, फुगे वगैरे सगळं आयटम मिळते तुम्हाला इथे. इथे पण बघा, कलर बघा, किती भरपूर प्रमाणामध्ये कलर आहेत. हे टॉईजचं आहे म्हणजे शॉ हां, पूर्ण टॉईजचं शॉप आहे.
टॉय शॉप है, अजीत टॉय शॉप.
अच्छा.
अपना नाम बताओ.
<laughs> अ, ये कैसे बारबी का?
तब आएगा टीवी पे. एक सौ बीस रुपये पत्ता.
एक सौ बीस का पत्ता आहे. अच्छा, पूर्ण पॅकेट आहे एकशे वीस रुपयाला. बावल्या आहेत एकशे वीसच्या. अ, सगळे सेट आहे, डॉक्टर सेट, गाड्यांचे सेट आहे तिथे. सगळं खेळण्यांचं दुकान आहे मला वाटतंय आणि सगळं wholesale चं आहे आणि तुम्हाला wholesale मध्ये एकदम स्वस्तात मस्त अशा वस्तू मिळतील. हे बघा, भवरे आहे तिथे. कसे ते? सत्तर रुपयाला बारा पीस. नऊ रुपयाला पिचकारी आहे ही. ये कौन सा कलर रहता है?
जादू कलर.
जादू कलर मतलब?
व्हाइट कपड़े में फेंके, पाँच मिनट के बाद अपने आप गायब.
जादू मंतर कलर. <laughs> भारी, पहिल्यांदा बघितलं जादू मंत्र कलर. कैसा रे? प्राइस कितना है इसका? हे बघा, पाचशे रुपये प्राइस आहे, तुम्हाला दीडशे रुपयाला मिळते एम आर पी. मस्त आहे, छान आहे. शंभर रुपये प्राइस आहे, पन्नासला मिळते. शिमर कलर आहेत ते. एकशे वीस रुपयाला किती पीस आहे ते?
दस पीस.
दस पीस. ये वाला?
ये जीरो कलर है.
जीरो मतलब?
एकदम natural.
Natural colour, okay.
छोटे बच्चों का.
छोटे बच्चे के लिए. अच्छा आहे, चांगलं आहे लहान मुलांसाठी. अच्छा, और मतलब हर्बल कलर आहे.
हर्बल है, बीस रुपये.
एकशे वीसला किती? बारा पीस आहेत?
दस पीस.
दहा पीस आहेत, ओके. हां, पाऊचवाला कलर, हर्बल कलर आहे ते. साडेतीनशेचा बॉक्स तुम्हाला दीडशेला मिळते.
पेस्ट.
अच्छा, पेस्ट आहे का हे? कलरची पेस्ट आहे, ओके. हे कितीला आहे?
ये आएगा सौ रुपये.
हे बघ, एकशे नव्वदचं आहे, शंभरला मिळेल. हे हा संपूर्ण जी गल्ली आहे, या गल्लीमध्ये सगळीकडे तुम्हाला पिचकाऱ्या, कलर वगैरे, ज्याच्यात होळीचं सगळं सामान आलंय, ते सगळ्या गोष्टी इथे मिळतील wholesale दरामध्ये. अ, कुठे कुठे तुम्हाला रिटेलमध्ये पण मिळतील, म्हणजे छोटे जर असेल एखादा शॉप तर असेल, पण बहुतेक तर wholesale चंच आहे, सगळा पूर्ण मार्केटच आहे.
जिथे सगळ्या तुम्हाला वस्तू wholesale मध्ये मिळतील. आणि बहुतेक इथे खेळणी पण आहेत, खेळण्यांचे पण बरेच शॉप आहेत. पण आता तुम्हाला हा होळीचा ब्लॉग दाखवते, त्याच्यामुळे आता सगळ्या होळीचे आयटम तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलेले आहेत. तर चला मंडळी, होळीसाठी जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर एकत्र येऊन पण तुम्ही शॉपिंग करू शकता, किंवा जर ज्यांचे स्टॉल वगैरे त्यांना लावायचं असेल किंवा ज्यांचे शॉप असेल तर अशा वस्तू ठेवून तुम्ही मस्त अशी होळीची शॉपिंग करू शकता. मस्त अशी होळीला छान अशी इथून शॉपिंग करून विक्री करू शकता. आणि कोणाकोणाला जर असे ग्रुपमध्ये घेऊन जर शॉपिंग करायचं तशी पण घेऊ शकता. आणि एकदम wholesale रेटमध्ये तुम्हाला दुकानात जर शॉपमध्ये गेले तर एकदम दुपटी दुपटीने दुप्पट किंवा तिप्पटपेक्षा पण प्राईस कमी आहे तिथे. पिचकाऱ्यांच्या, कलरच्या किंवा इतर पण ज्या ज्या गोष्टी मिळतात तर त्याच्या सगळ्या वस्तू खूप कमी किमतीमध्ये सगळ्या इथे वस्तू मिळतात. तर आलेत मंडळी तर नक्की या मस्जिद बंदरच्या मार्केटला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा होळीची. तर मंडळी, आजचा हा माझा होळी स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.